शहादा ते धडगांव खड्डेमय रस्ता दुरुस्त न केल्यास बिरसा फायटर्सचा घंटानाद आंदोलनाचा इशारा. शहादा प्रतिनिधी. शहादा ते धडगांव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून घंटानाद आंदोलन करण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा तहसीलदार शहादा यांना दिलेल्या एका निवेदनातून बिरसा फायटर्सने प्रशासनास दिला आहे. निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, शहादा बिरसा फायटर्सचे किशोर ठाकरे, कैलास मोरे, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा ते धडगांव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा आठ किलोमीटरचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला आहे. त्या मुख्य रस्त्यावरून शहादा ते धडगांव येथे जाणारी एस टी दररोज जात असते. हा रस्ता मुख्य असल्यामुळे प्रवाशी याच मार्गाचा वापर करतात, परंतु हा रस्ता अनेक वर्षांपासून खूप खड्डेमय आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर झाले आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे दहा मिनिटाच्या प्रवासाला तीस ते पंचेचाळीस मिनिटे प्रवासाला लागत आहेत. रस्त्यावरून वाहने जाताना भयंकर मातीची धूळ उडून प्रवाशांना त्रास होत आहे. खड्डेमय रस्त्यामुळे अनेक वाहनांचे अपघात होऊन प्रवाशांना गंभीर दुखापत होत आहे. प्रवाशांना लाज वाटेल असा भंगार रस्ता झाला आहे. काही ठिकाणी या मार्गावर रस्त्याचे काम चालू आहे, परंतु तेही मंद गतीने काम सुरू आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना रोज भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. वाहने भंगार होत आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. रस्त्याची एवढी वाईट अवस्था झाली आहे तरी येथील लोकप्रतिनिधी व मंत्री रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे लोकात संताप निर्माण झाला आहे. हा रस्ता वर्षानुवर्ष दुर्लक्षित आहे. वाहनधारक व प्रवाशी हैराण झाले आहेत. तरी शहादा ते धडगांव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा हीच नम्र विनंती, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून येत्या पाच सहा दिवसांत या रस्त्यावर घंटानाद आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी. Bureau report, Maybhumi news Maha.